टाळ्या झाल्या पाहिजेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो, त्यांना वंदन करतो. आणि आजच्या या शिवसृष्टीच्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित दादाजी भुसे, आपले कार्यसम्राट आमदार सुहासजी कांदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार किशोर दराडे, गणेश गीते, भाऊ चौधरी, पूर्वेश सरनाईक, संजीव संजय निरुपम, बापूसाहेब कवडे, मधुकर हिरे, संजय पवार, राजेश कवडे, अंजूताई कांदे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि जागा इकडे बसायला नाही एवढे सगळे माझे बांधव भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो. खरं म्हणजे मी मगाशी येताना बाहेरून सुहास अण्णाला विचारत होतो की बाहेर एवढे रस्त्यावर लोक आहेत, मला वाटतं सभेतले सगळे लोक बाहेर आलेत का काय? तर म्हणतो सभा हाऊसफुल, मंडप फुल झालाय आणि आता ही सगळी जी गर्दी आहे ही गर्दी आपल्याला आपल्या स्वागताला आली आहे. मी खरं म्हणजे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. एवढं प्रेम मला आपण दिलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे, आपला ऋणी आहे. खरं म्हणजे सुहास अण्णाचा कार्यक्रमच भारी असतो. अरे माणूस पण भारी आहे ना, मग कार्यक्रम पण भारीच आहे. आणि आज शिवसृष्टीचं पहिल्या टप्प्याचं महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं लोकार्पण होतंय, यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो.
खरं म्हणजे हिंदुस्थानचा अभिमान म्हणजे शिवछत्रपती, हिंदुत्वाचा हुंकार म्हणजे शिवछत्रपती, लोकशाहीचा आविष्कार म्हणजे शिवछत्रपती, शिवछत्रपती म्हणजे पराक्रम, शिवछत्रपती म्हणजे धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्याग, शिवछत्रपती म्हणजे समर्पण, शिवछत्रपती म्हणजे दूरदृष्टी, शिवछत्रपती म्हणजे शत्रूवर वक्रदृष्टी आणि शिवछत्रपती म्हणजे युगपुरुष, शिवछत्रपती म्हणजे युगप्रवर्तक आणि शिवछत्रपती म्हणजे आदर्श राजा, रयतेचा राजा. म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो, आपण त्यांच्या समोर नतमस्तक होतो आणि त्या राजाचं आज मोठ्या भव्य दिव्य पुतळ्याचं लोकार्पण होतंय, याचे ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्षीदार आहोत. खरं म्हणजे मी म्हणालो तसे शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर अंगावर रोमांच उभे राहतात, त्यांची अनेक रूपं नजरेसमोर तळपतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हे आपले खरं म्हणजे आपण भाग्यवान आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्म घेतला आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपण काम करतोय. आणि म्हणून या आज पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे, होणार आहे. आता सुहासांना दुसऱ्या टप्प्याला पण आपल्याला पैशाची कमी पडणार नाही, कारण आपल्याला माहित आहे हा Eknath Shinde देणारा आहे, दोन्ही हाताने देत आला, हा Eknath Shinde घेणारा नाही. ही देना बँक आहे, ही लेना बँक नाही. आणि सुहास अण्णांनी आलेले अनुभव त्यांनी सांगितले मगाशी. आता ते अनुभव होते, तो इतिहास होता, तो इतिहास जमा करूया. आता आपण वर्तमान आणि भविष्याकडे वळूया. आणि म्हणून मला अभिमान आहे की जेव्हा दोन वर्षापूर्वी या राज्यामध्ये आपण एक इतिहास घडवला, तेव्हापासून माझ्या सर्व आमदारांना ज्या ज्या कामासाठी माझ्याकडे आले ते कधी खाली हात वापस गेले नाही.
आणि म्हणून मग पाण्याची योजना असेल, आपण अनेक उद्घाटनं केली, दिघे साहेबांच्या नावाची योजना, बाळासाहेबांच्या नावाची योजना. सुहास अण्णाने जे जे मागितलं ते ते त्याला दिलं आणि जे जे मागेल यापुढेही ते ते त्याला देत राहणार. कारण जेव्हा फक्त एक शब्द त्याला मी सांगितला, सुहास आपल्याला हे करायचं आहे, तो माझ्या मागे नाही, माझ्या पुढे चालू लागला. सांगायची खोटी, असे कार्यकर्ते, असे आमदार या Eknath Shindela भेटले, हे माझं नशीब आहे. मी भाग्यवान आहे एवढ्या सर्व लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि दोन सव्वा दोन वर्ष आपण या राज्याचा कारभार केला. सर्वसामान्य माणसांचं सरकार म्हणून आपण काम करतोय. आपल्या राज्यात शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, माझे ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे आज या राज्यामध्ये आपण त्यांच्यासाठी काम करतो. या राज्यामध्ये सर्व क्षेत्रामध्ये विकास करणं, या राज्याला पुढे नेणं हे काम गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण करतोय. दोन वर्ष म्हणजे तसा छोटा काळ, परंतु एका दिवसामध्ये दोन दिवसाचं काम आपण केलं. चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारे कार्यकर्ते मला सुहास अण्णासारखे लाभले. दादा भुसे पालकमंत्री आहे, इतर सर्व माझे पदाधिकारी आहेत. हे सर्व लोक जीवाला जीव देणारे कार्यकर्ते जेव्हा लाभतात तेव्हा मग आपल्या जीवाची पर्वा नेता करत नाही, तो पर्वा जनतेची करतो, सर्वसामान्य माणसांची करतो, या महाराष्ट्राची करतो. आणि आता माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्यापुरतं मर्यादित नाही. माझं कुटुंब संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र माझा परिवार आहे. माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत. लाडक्या बहिणी, आपल्या खात्यात पैसे आले काय? हात वर करा. आता लाडक्या बहिणींच्या खात्यात ज्यांच्या पैसे आलेत आणि ज्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत त्यांच्याही खात्यात लवकर पैसे येतील. सुहासांना त्यांचे फॉर्म बिम काय राहिले असतील तर भरून घ्या. आणि मी आपल्याला सांगतो, विरोधी पक्ष म्हणत होता ही चुनावी जुमला आहे, ही घो-, घो-, फक्त घोषणा आहे, हे फसवा आश्वासन आहे. परंतु मी सांगतो, Eknath Shinde एकदा शब्द दिला म्हणजे दिला, शब्द दिला म्हणजे शब्द दिला. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगितलं, रक्षाबंधनच्या अगोदर माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हा लाडका भाऊ पैसे टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि पैसे सुरू झाले खात्यामध्ये. सुरू झाल्यावर विरोधी पक्ष त्याचा पार चेहरा पडला, पांढरा फटाक झाला, काळा ठिक्कर पडला, बुरी नजर वाले तेरा मुंह काला म्हणतो तसं या ठिकाणी. आणि मग म्हणाले, पैसे आले, लवकर लवकर काढा, लवकर लवकर काढा, नाही तर सरकार काढून घेईल. अरे बाबा, हे हप्ते घेणार सरकार नाही, हे हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकणार सरकार आहे. आणि म्हणून दोन हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात आम्ही टाकले. आता पुढचे पैसे पण येतील, त्याच्या पुढचे येतील. दीड हजारावर आम्ही थांबणार नाही. माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, हे तुमचे भाऊ दीड हजारावर थांबणार नाही. तुम्ही या सरकारची ताकद वाढवली, दीड हजारचे दोन हजार होतील, दोन हजारचे अडीच हजार होतील, अडीच हजारचे तीन हजार होतील, तीन हजारचे आणखी पुढे वाढतील. शेवटी हे पैसे कुणाचे आहेत? हे तुमचे आहे. तुमच्यावर पैसे खर्च करायला हे सरकार कधी हात आकडता घेणार नाही. आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांच्या छातीत धडकी भरली आहे. बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी, असं सगळं झालेलं आहे. आणि म्हणून विरोधक म्हणाले, आता लाडक्या भावाचं काय? आम्ही लाडका भाऊ पण आणला. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आम्ही सुरू केली. सहा हजार, आठ हजार, दहा हजार, बारावी, डिप्लोमा, डिग्री यांचे काही नोंद केली की नाही आपले श्वास? युवकांची नोंदणी, त्यांची नोंदणी करा. आणि हे पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता देणारं देशातलं पहिलं राज्य आपलं महाराष्ट्र आहे.
आणि म्हणून आम्हाला जाणीव आहे, आम्हाला गरिबीची माहिती आहे. हा Eknath Shinde सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलाय, एका गरीबाच्या कुटुंबातून आलाय, मला माहित आहे. माझ्या बहिणींच्या वेदना मला माहित आहे. माझी आई कसं घर चालवायची ते मी पाहिलंय. आणि म्हणून जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, जे पैशाच्या राशीमध्ये लोळतायत, त्यांना दीड हजाराची किंमत काय कळणार. आणि म्हणून माझ्या बहिणींना मी जेव्हा पंधरा ऑगस्टला भेटलो, मी स्वातंत्र्य दिन त्यांच्याबरोबर साजरा केला, त्यांचं मनोगत ऐकलं. माझ्या बहिणी म्हणाल्या, मी म्हणालो काय घेणार दीड हजार तीन हजारामध्ये? म्हणाले आम्ही पहिले आमच्या मुलांना कपडे घेऊ, माझ्या पतीला काहीतरी घेऊ, माझ्या घरामध्ये अमुक आहे ते घेऊ. काही महिला म्हणाल्या की आम्ही छोटा व्यवसाय करतो, त्या व्यवसायामध्ये पैसे टाकू, तो व्यवसाय आणखी वाढवू, म्हणजे हे पैसे जे आहेत हे अर्थव्यवस्थेमध्येच येणार, पुन्हा मार्केटमध्ये येणार, ही अर्थव्यवस्था मजबूत होणार. आणि माझ्या लाडक्या बहिणींपेक्षा दुसरं कोण अर्थव्यवस्था समजू शकतो? कारण त्यांना माहीत आहे काटकसर करून घर चालवायचं. पुरुष आपण सगळे लाडके भाऊ तर बाहेर असतो सगळे, घरात माझ्या बहिणी असतात. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे, लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे, हेच आमचं स्वप्न आहे. आणि लाडक्या भावांनो, तुम्ही पण चिंता करू नका, तुमच्यासाठी पण आम्ही ही जी योजना आणलेली आहे या योजनेचा फायदा घ्या, फॉर्म भरा, मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेचे फॉर्म भरा, त्याच्यामधून देखील आपल्या सुशिक्षित बेरोजगार युवकांना नोकरीची संधी आहे, व्यवसाय करण्याची संधी आहे. आणि म्हणून या संधीचा फायदा घ्या. आता तर दुसरी एक अन्नपूर्णा योजना बाकी आहे. तीन गॅस सिलेंडर माझ्या बहिणींना वर्षाला मोफत देण्याचा निर्णय आपल्या या सरकारने घेतला. त्याचबरोबर लेक लाडकी लखपती ही योजना आपण घेतली आहे. तुमच्याकडे फॉर्म भरले की नाही लेक लाडकी लखपती? पाच हजार रुपये मुलीचा जन्म झाल्यावर, पहिलीमध्ये गेल्यावर सहा हजार, पाचवीत गेल्यावर सात हजार, अकरावीत गेल्यावर आठ हजार आणि वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत एक लाख रुपये त्याच्या खात्यामध्ये जमा होतात. आम्ही का केलं हे? दहावी नंतर मुलींनी शाळा सोडू नये, पुढचं शिक्षण घ्यावं म्हणून ही योजना आम्ही सुरू केली. आणि आपल्याला मी सांगतो, मुलींना देखील मोफत शिक्षण देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. डॉक्टर, इंजिनियर, वकील, एम बी ए जे काय करायचं आहे, ही योजना आपण मुलींसाठी पण आणली. कारण दादा भुसेंना माहीत आहे की एका मुलीने आत्महत्या केली. साडेबारा वाजता मला टीव्हीवर बातमी कळली, का आत्महत्या केली की शं पन्नास टक्के सरकार पैसे भरत होतं आणि पन्नास टक्के पालकांना फी भरायची होती, पण पन्नास टक्के पालकांना फी भरता आली नाही, म्हणून त्या मुलीने आपला भार, आपला बोजा आपल्या पालकावर नको म्हणून आत्महत्या केली. मी त्याच दिवशी रात्री पावणे दोन वाजता मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना फोन केला. मी सांगितलं, हे सरकार कुणासाठी आहे? हे सरकार माझ्या मुलींसाठी, माता भगिनींसाठी, भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी जर उपयोग नसेल तर काय उपयोग? आणि म्हणून माझ्या बहिणींनो आणि भावांनो, मुलींची शंभर टक्के फी आपण माफ करण्याचा निर्णय घेतला. हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा आज भव्य दिव्य पुतळ्याचं उद्घाटन करतोय, पण काही लोक यामध्ये एक दुःखद जी घटना घडली, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची दुर्घटना जी झाली घटना, ती दुर्दैवी आहे, मनाला वेदना देणारी आहे, मनाला दुःख देणारी आहे, मनाला चटका लावून जाणारी आहे. पण घटना दुर्दैवी आहे, पण त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. आणि म्हणून आम्ही तात्काळ बैठक घेतली, कमिट्या केल्या, चौकशी होईल, जे दोषी असेल त्याला कुणालाही सोडलं जाणार नाही, त्याला शिक्षा होईल. आणि त्याचबरोबर मोठा भव्य दिव्य असा पुतळा त्या ठिकाणी लवकर उभा करण्याचं काम सरकार आणि नेव्ही मिळून करेल, हा देखील आपण निर्णय घेतला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज हे सरकार काम करतंय. आज आपल्या शिवरायांची अफजल खानाचा कोतळा बाहेर काढलेली वाघनखं आपण आणली, त्याचबरोबर आज आपल्याला औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांचा लाल आग्र्यामध्ये लाल महालात दिवाने आममध्ये जिथे अवमान केला आणि शिवाजी महाराजांनी त्याला खडे बोल सुनावले, त्या ठिकाणी सुहास आपण दोन वर्षापासून शिवजयंती साजरी करतोय. आणि म्हणून हा इतिहास आहे, हे राज्यकर्त्याचं काम आहे. आणि आपलं छत्रपतीच्या पराक्रमाचं प्रतीक असलेले अकरा किल्ले युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेजच्या लिस्टमध्ये गेले. हे आपलं शिवाजी महाराजांचं शौर्य आहे, हा शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. आणि म्हणून ही घटना अतिशय क्लेशदायक आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, विरोधकांनी राजकारण अनेक विषयावर करावं, परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी राजकीय मुद्दा होऊ शकत नाही. ते आमच्यासाठी श्रद्धा, अस्मिता आणि खऱ्या अर्थाने एक भक्ती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, सुहासांना तुमच्या इथे काय काय पाहिजे तुम्हाला? नांदगाव नगर परिषदेची मोडकळीस आलेली इमारत, त्याला दहा कोटी रुपये मंजूर या ठिकाणी केले जाईल. आणि म्हणून इंग्रज काळातली आहे आणि दहा कोटी रुपये तुम्ही तर खूप जास्ती पैसे घेतले, आता दहा कोटी कमी आहे, ते तर दिलेच पाहिजे तुम्हाला. त्यामुळे दहा कोटी रुपये त्याला त्याचा निर्णय आपण घेऊ. आणि शिवसृष्टीचा दुसरा टप्पा, त्यालाही पैसे कमी पडणार नाही ही खात्री आपल्याला देतो. आणि त्याचबरोबर बंदिस्त पाईपलाईनचा एक बैठक घेऊन, बैठक झाली, आता आपल्याला तो निर्णय घ्यायचा आहे. तो बंदिस्त पाईपलाईनचा प्रश्न जो आहे तोही आपण मार्गी लावू. आणि मला वाटतं बाकी काय तुझ्याकडे काय असेल तर ठीक आहे, आणखी काय असलं तेही करू. सुहास सुहास अण्णा या ठिकाणी तुमच्यासाठी भांडत असतो, मतदारसंघातल्या प्रश्नासाठी भांडत असतो. आणि म्हणूनच तर आज हे प्रेम, अलोट गर्दी आणि हे सगळं तुमचं जे काय प्रेम पाहायला मिळालं, हे सुहास अण्णाचं कर्तृत्व आहे. सुहास अण्णा हा एक कार्यसम्राट आमदार आहे. आमदार कसा असावा तर सुहास अण्णासारखा असावा, असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की जे जे काही आहे हे राज्य सरकार सर्वसामान्यांचं आहे. शेतकऱ्यांसाठी देखील आपण अनेक योजना केल्या, शेतकरी बांधव इथे आहे. आणि म्हणून साडेसात एच पीच्या मोटरने, पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय पण आपल्या सरकारने घेतला आहे. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की भविष्यात देखील जे जे प्रश्न आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचा एक विषय होता, जिल्हा मध्यवर्ती बँकेला देखील शेतकरी जे आहेत ते आमच्याकडे निवेदन घेऊन येत आहेत, त्यांना देखील मदत केली जाईल. शेवटी सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, सरकार हे तुमचं आहे. आणि म्हणून तुम्ही निवडून दिलेलं सरकार आणि या सरकारची जबाबदारी आहे की या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा. आणि म्हणून मी सुहासांना तुमचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. हा Eknath Shinde तुमच्या सदैव पाठीशी आहे ही खात्री आपल्याला देतो. आपण असंच काम करत राहा. गेल्या वेळच्या पेक्षा डबल लीडने निवडून येणार ना? सगळ्यांनी हात वर करून सांगा, सुहास अण्णा मागच्या पेक्षा डबल मताधिक्य आपण देणार आणि मग तुमचं कुठलंही काम शिल्लक राहणार नाही, ही खात्री मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा सुहास कांदे त्यांची सर्व टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मुख्यमंत्री साहेबांसाठी टाळ्या वाजवा. कोणीही जागा सोडू नका.
याच्यानंतर शिवसृष्टीचं लोकार्पण आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय श्रीकांतजी साहेब आणि आदरणीय दादा भुसेंच्या हाती होणार आहेत आणि महाराजांची आरती.